अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्याने महाविकास आघाडीच्या वाटपाबाबत बोलू नये. तुझी लायकी किती आहे, तुझ्या मालकाला काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसावलाय याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींनी म्हणे आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आलेत की संजय राजाराम राऊतांचं थोबाड बंद करा. तंबी मिळाल्यानंतर एरंडलसारखा चेहरा झालेला आहे. जागा वाटपाच्या चर्चेच्या बाता करण्याअगोदर तुझ्या मालकाची थोडी तरी इज्जत ठेवायची असेल तर सकाळचे थोबाड बंद कर आणि घरी बस.
भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये. तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसवलंय ह्याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींना म्हणे स्ट्रिक्ट आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राऊत तो थोबाड बंद करा, आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरंडेलसारखा चेहरा झालेला आहे. म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्या अगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचा थोबाड बंद कर आणि एकदाचाच घरी बस.
सामना अग्रलेख म्हणे काशी कलंकित झाली असा अग्रलेख असा अग्रलेख लिहिलाय. काशी कलंकित कधी झाली तर काही आठवडे अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा हा त्याच्या पापाचं प्रायश्चित्त करण्यासाठी पूजा अर्चा करण्यासाठी गेला होता. त्यामुळे काशीमध्ये गोमूत्र शिंपडण्याची वेळ आली होती. काशीला शुद्ध ठेवण्याचं काम आमचं हिंदुत्व विचारसरणीचं केंद्र आणि राज्य सरकार करेल. तुझ्या मालकाचा मुलगा हा काशीमध्ये येऊन जे पाप धुण्याचा प्रयत्न करतो त्याहीबद्दल जरा लिहिलास तर बरं होईल.
म्हणे सामनाच्या अग्रलेखमध्ये काशी कलंकित झाली आहे याबद्दल अग्रलेख लिहिलेला आहे. काशी कलंकित खऱ्या अर्थाने कधी झाली तर काही आठवड्या अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा जे आपल्या पापाची प्रायश्चित करण्यासाठी काशीकडे गेला होता पूजा करण्यासाठी, त्यामुळे खऱ्या अर्थाने काशीमध्ये गौमूत्र शिंपडण्याची वेळ आली होती. म्हणून काशीला शुद्ध ठेवण्याचं काम आमचं हिंदुत्ववादी विचाराचं केंद्र आणि राज्य सरकार निश्चित पद्धतीने करेल. फक्त तुझ्या मालकाचा मुलगा हे काशीमध्ये येऊन आपले पाप धुण्याचा जो काय प्रयत्न करतो थोडा त्याही बद्दल जरा अग्रलेख लिहिलास तर बरं होईल.
हिट अँड रन कायद्यात बदल केल्यामुळं कायद्याबाबत काही लोकांचे काही आक्षेप असू शकतात, त्याबद्दल आमचे केंद्र सरकार विचारही करेल. पण फक्त दोन हजार बावीस वर्षाचे आकडे पाहिले तर सत्तेचाळीस हजार लोक यांनी हिट अँड रनमुळे आपला जीव गमावलाय.
त्या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने विचार होत असेल. त्यामुळे संजय राऊत सारख्या लोकांनी सरकारवर टीका करण्याचं कारण नाही. शेवटी लोकांचे जीव वाचवणं ही आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे. आमचं केंद्र सरकार निश्चितपणे आंदोलनाची दखल घेईल. राज्य सरकारवर टीका करणारा संजय राऊत त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारनाम्याकडे लक्ष दे. कितीदा कुठे कुठे हिट झालं आणि कुठून कुठून रन झालं याची आता यादी दाखवायला गेलो तर राज्यात तुम्ही फिरू देखील शकणार नाही. दिशा सालियान प्रकरणात कोणी बॉडी कुठे टाकली आणि पळून गेले हे आता बाहेर येणार आहे. त्यामुळे हिट अँड रनवर बोलण्याचा अधिकार संजय राऊत आणि मालकाला नाही.
हिट अँड रन कायद्यामध्ये काही बदल केल्यामुळे कायद्याच्या संदर्भात काही लोकांचे आक्षेप असू शकतात आणि त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचारही करेल. पण फक्त दोन हजार बावीस वर्षाचे आकडे बघितले तर सत्तेचाळीस हजार लोक या हिट अँड रनमुळे त्यांनी आपला जीव गमावलेला आहे. या सगळ्याबद्दल केंद्र सरकार म्हणून त्या दिशेने काही विचार होत असेल तर त्यामुळे संजय राजाराम राऊत सारख्या लोकांनी सरकारवर टीका करायचं काय कारण नाही. शेवटी लोकांचा जीव वाचवणं हे आमच्या केंद्र सरकारची प्राथमिकता आहे. पण त्याबद्दल काही मतामतांतर असू शकतात, त्याबद्दल आमचं केंद्र सरकार निश्चित पद्धतीने विचार करेल आणि आंदोलनांची पण दखल घेईल. पण ह्या निमित्ताने राज्य सरकारवर टीका करणारा हा संजय राजाराम राऊत थोडं तरी त्याच्या मालकाच्या मुलाच्या कारनाम्याकडे बघितलं असतं ना, तर मग हिट अँड रनबद्दल बोलण्याची हिंमत पण झाली नसती. आता कितींदा कुठे कुठे हिट झालाय आणि कुठून कुठून रन झालाय तुझ्या मालकाचा मुलगा, ह्याची आता यादी दाखवायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरू पण शकणार नाही. त्या दिशा सालियान मर्डर केसमध्ये कोणी बॉडी कुठे टाकली आणि कसं तिथून पळून गेले हे आता पोलीस चौकशीत बाहेर येणारच आहे. म्हणून हिट अँड रनच्या वर बोलण्याचा नैतिक अधिकार संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला नाहीच आहे हे मी ठणकावून सांगेन.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.